हजार दोन दोन हजार तीन या सालच्या यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी स्नेहमेळावा या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. कारण का तर या ठिकाणी येणं, आपल्या गाठीभेटी पडणं, परिचय सगळा ओळख होणं हे अगदी आवश्यक असतं आणि त्यानुसार या ठिकाणी हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, त्यामुळं आपल्या आपल्या सगळ्यांच्या भेटी झाल्या. या ठिकाणी मी पाहतोय की आंधळी असू दे, वाझर असू दे किंवा मोराळे असू दे, बलवडी असू दे, की इतक्या विद्यार्थ्यांचे स्नेहमेळावे या ठिकाणी झाले की मी माझ्या घरात सकाळी म्हणलं मी जाणार आहे आंधळीला, माझ्या विद्यार्थ्यांनी मला बोलवलं, मला खूप आनंद झाला. आणि त्यावेळेला ते म्हणले गेल्या रविवारी गेलो तर आता आणखीन ह्या रविवारी कशाला? हा म्हटलं हे दुसऱ्या विद्यार्थ्याचा स्नेहमेळावा. अजून मी परवा दिवशी आणखीन पाच तारखेला आता आल्यानंतर निमंत्रण मिळालं. तर अक्षरशः ही जी आपली भेट आहे ही भेट अतिशय आनंदाची, प्रेमाची आणि परिपूर्ण अशी आहे. त्यामुळं आपला परिचय होतो. अनेक परि ह्याच्यामधून स्नेहमेळाव्यातून कितीतरी कर्तृत्ववान मुली आहेत, त्यांनी त्या गृहिणी असू देत किंवा असू देत, आपल्या मुलांना मुलांच्यावर संस्कार वगैरे चांगल्या प्रकारे करतात. आपलं घरकाम सगळं जिद्दीनं संसार पेलतात. विद्यार्थीसुद्धा शेतकरी असू देत किंवा कुणीही असू देत किंवा मोठ्या नोकरीवर असू देत, पण आपल्या शाळेला विसरत नाहीत. हे अगदी मला मनापासून त्याच्यामधून आनंद मिळत असतो. या ठिकाणी मी दोन हजार दोन तीनमध्ये म्हणजे तीनच्या टायमाला मला वाटते प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी आलो आणि कामकाजाला सुरुवात केली. अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्या सर्व शिक्षकांनी चांगलं सहकार्य केल्यामुळं या शाळेची सुरुवात म्हणजे घडी चांगल्या प्रकारे बसली आणि याचा मला प्रामुख्यानं आनंद वाटतो. माझा मुलगा M S C B Ed Lucky Vidya Mandir, ज्या ठिकाणी तीन हजार विद्यार्थी आहेत म्हणजे शाळेत म्हणजे शिकतात, तर त्या शाळेमध्ये एक गणित शिक्षकच आहे. M S C B Ed गणित गणितामध्ये झाला. चार पाच तुकड्याचं फक्त भूमिती, दुसरा विषयात शिकवायला नाही. नववीचं आणि दहावीचं भूमिती तो शिकवत असतो. त्यांनाही अतिशय त्यांना त्यांच्यावर वळण चांगलं केलं आहे की आपले हे विद्यार्थी देव आहेत असं म्हणून तू काम कर, तुला काही आयुष्यात कमी पडणार नाही. त्यानं केलेल्या कामाबद्दल त्यांना संस्थेनं दोन लाख रुपये दिले आणि त्यांना त्या शाळेमध्ये गणित प्रयोगशाळा अतिशय चांगल्या प्रकारे गणित प्रयोगशाळा निर्माण केली आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत. तो परवा म्हणला की किती स्नेहसंमेलन या ठिकाणी स्नेह मेळावे तुमच्या शाळेत होत आहेत. तर हे जे आमच्या शाळेत म्हटलं असं काही म्हणजे आढळून येत नाही, पण हे जे परिसरातले आपले विद्यार्थी आहेत आणि आपण सगळे एकमेकाशी अतिशय गुण्यागोविंदानं चांगल्या प्रकारे आपण आयुष्य आपलं कं कंटलेलं आहे, त्याबद्दल या ठिकाणी मला खूप आनंद होतो. अशाच प्रकारे स्नेह मेळावे होत जावे, आपला परिचय वाढत जावा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आणखीन कर्तृत्ववान व्हा आणि प्रामाणिकपणे चांगलं काम करा, विद्यार्थ्यांनी काम करा, आपल्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारे घडवा. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला कसं घडवलं आणि यशस्वी शिखरावर चढवलं, तेव्हा आपलीसुद्धा जबाबदारी हीच आहे की आपल्या मुलाबाळांना चांगलं वळण लावणं. अत्यंत आता ह्या टी व्ही मोबाईलचं वगैरे फार वेड आहे, त्याच्यातून आपली मुलं बचावली पाहिजेत आणि ह्याच्यात टिकली पाहिजेत, प्रवाहात टिकली पाहिजेत. यासाठी तुम्ही सगळ्यांनी धडपड करा. आपला जो वेळ आहे तो वेळ चांगल्या कामासाठी खर्चा खर्च करा. आई वडिलांना चांगल्या प्रकारे मदत करा, सहकार्य करा, त्यांची आठवण आयुष्यभर तुम्ही ठेवा, तरच तुमची मुलं पुढच्या काळामध्ये तुमची आठवण. आता सांगितलं विद्यार्थिनींनी की वृद्धाश्रम वाढत आहेत, परंतु आंधळीसारखे आणि आसपासच्या परिसरामधले असे जर विद्यार्थी या ठिकाणी असतील तर त्या ठिकाणी कुठेही वृद्धाश्रम आणि आपल्या खेडेगावात तरी नावं सोडून द्या, पण आपली जी आईवडिलाची सेवा करण्याची जी प्रामाणिक कसोटी आहे त्या कसोटीमध्ये आपण यशस्वी या ठिकाणी होतो आणि तुम्ही सर्वांनी यापुढं व्हाल. तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो. आपल्या गावचे पोलीस पाटील, आपल्या हे तंटामुक्ती मुक्तीचे अध्यक्ष आल्या आल्या स्वागत त्या ठिकाणी मुलांनी आणि मुलींनी केलं आणि सर्वांनी पा पाया पडून आम आमचं स्वागत केलं, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मा माझे दोन शब्द संपवतो. पुढच्या आयुष्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.